सगळेजण रेडी करा. तर आमच्या चिल्ल्या पिल्ल्यांची ट्रेक चालू आहे बघा ह्या डोंगरावरती. हे बघा ढग कसं आल्या तर, आणि इकडं पाऊस आणि इकडं कृष्ण आहे.
सगळं शूट झाले, पाऊस यायला लागला, सगळं शूट झालं.
हा शूटिंग झाल्यावरती पाऊस यायला लागला ना? हा तर आता कृष्णा, कृष्णाची ट्रिप. कृष्णा तुला दाखवते कोण कोण आहे मला दाखवतो. इथं आहे कृष्णा, पूजा आहेत, हे रेवाचे मामा आहेत. इथं पिवडीची छत्री उलटली, इथं रेवा आहे आणि इथं आपली राधू. ए वा वा मग सगळ्यात पुढे गेलाय. चला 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 चला. उय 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 उय. ए, थांब थांब थांब, छत्री छत्री उलटती बाबू, थांब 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 थांब, असं कर. हा हा अशी धर, अशी धर आणि चल. हा हा धर धर धर. हा चला, मी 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 घेतो शूटिंग, तुम्ही तुम्ही पळा.
त्याला पाऊस लागतोय.
तू हा नको नको, कॅमेरा पाऊस लागतो का? थांब पुसतो जागेवरती. बघ पुसला लगेच एका मिनिटात पुसला बरं. हा चला, काय होतंय? ए चला की, छत्री उलटती का? काय होतंय पिवड्या? चल चल चला चला. हे लय अवघड आहे गाड्या पोरांचं. तुझी छत्री न तून कसं का पिवड्या वरती जायचं आपल्याला अजून लय वर. आ सगळ्या पावसात ट्रेक चालू आहे आपला. म्हणजे आजचा ऍडव्हेंचर लय खतरनाक होणार आहे पिवडी बरोबर. पिवड्या कॅमेराला हाय कर, हाय कर पिवड्या. हा हा ओके.
चला मी चाललो पुढं.
आ, ए, कृष्ण आम्ही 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 तुझ्या पुढं, आम्ही तुझ्या पुढं.
बाय बाबा.
हा पिवडे कशी करते आयो.
तुम्हाला दिसत मित्र.
आम्ही ऍक्च्युली काय करायला आलो या? ये बघ. अरे छत्री छत्री, अरे छत्री छत्री धर धर. पिवडीला धर, मी छत्री आणतो. आईच्या गावात काय का?
पडलं पडलं
थांब पिवडे, तू उडून जाशील छत्रीने.
पडलं पडलं.
हा काय चल की इथं पितळाला आडूशाला उभं राहा. थांब पिवड्या, थांब पिवड्या, चल अच्छा थांब की बाबू. हा असंच असतं ऍडव्हेंचर ट्रेक बाबू. हा थांब, काय तुझ्याकडे काय काय?
किती वाजता दिले
थांब पिवडी, मला बी वाटतं छत्रीने उडून जाईन. हो पिवडी छत्री. हा अरे थांब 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 थांब, ए थांब, मी हाय मी हाय मी हाय बाबू, मी हाय. कृष्णा धर कॅमेरा. काय काय आणायचं का? काय झालं? थांब,
तर आम्ही चाललो आहे आणि इथं रडत आहे. लय बेकार थंडी वाजते.
कॅमेरा कॅमेरा पुसा अजून एकदा.
चल चल अगं करते मी, करते करते करते.
ए गेला पाऊस, गेला पाऊस, गेला.
गेला पाऊस, शेवटी गेला आहे पाऊस. तर मी चालली. चला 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 पुढे पुढे चलो चलो चलो. बघा किती पाऊस आहे.
का रे?
आणि ती मामाने सगळे वर गेल्यात, सगळेजण गेला तर आणि आम्हीच राहिलोय बघा खाली. आणि दांडकं इतकं वजनदार आहे. अरे असू दे असू दे असू दे असू दे. अरे काका सांगा हो.
अरे एक एक जण घ्या.
हा, चला
पिवड्या रेडी का? पिवड्या रेडी का?
चला आई वर आले.
कॅमेराला हाय कर लवकर. आम्ही डोंगरावर आलोय म्हण. पिवड्या म्हण डोंगरावर आलोय म्हण लवकर, म्हण लवकर.
चला लवकर.
आम्ही डोंगरावर आलोय. ते कॅमेरा कॅमेराला
त्यांनी घर शोधून काढले. चला
हा. ए कृष्णा, हा पिवडीची पिवडीचं की काय आम्ही डोंगरावर आलोय.
चला मित्रांनो, हे घर गावले.
थांबा, तिकडे काय करू नको. पुन्हा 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 तिकडून तिकडून चला पिवड्या पळा.
या मित्रांनो आली दीपा.
कृष्णा आमचं घे. आ! ए! अरे ते वामे ते ए वामे, आ! अरे खाली पडशील की का इकडे तो वामा वामा बघ. अरे खाली कोसळ्या डायरेक्ट खाली जाशील. येडाय कर तू. थांब,
ओय माय गॉड.
किती खोल आहे बघ.
उय
तिथं वरा पिवड्या वामाला दाखव, वामाला दाखव. वामा
ओम काय आलं?
अरे ते खाली किती खोल आहे बघ बरं. आणि तू जर मागं पडला असता गणगळत किती लांब गेला असता. शंभू ह्याच्यावर ध्यान ठेव की र, पोरांवर ध्यान ठेवत बरं.
तिकडून पलीकडे चला, तिकडून पलीकडे जाऊ मित्रांनो.
स्वतः जाऊन बसलाय.
ही रस्ता कुठे? चल इकडून रस्ता येतोय, इकडून रस्ता जातोय मित्रांनो. चला रस्ता गावला मला, जायचा रस्ता गावला. चला.
हे
हे ए बाप्पा बाप्पा
हात दे ना पिवड्या. अरे घे ना.
बस चला गेले पुढं, ते राहिले खाली.
मित्रांनो खाली पडून आपण फसला.
माझ्या इकडे सगळं पूर्ण भिजलंय.
अरे अरे शंभू, खालचं पठार किती भारी दिसते. चल की पूजा. ओ आम्हाला डेंजर आहे बाबा.
सरक तू नको जाऊ पुढे.
शूट कर.
ऍक्शन. चला आपण वर जाऊया मित्रांनो.
ए पिवड्या,
अ- अय्या. चला आपण वर जाऊ मित्रांनो. नाही राहिले. चला वा मैदान लय डेंजर बाबा. ती सणात पुढे पळत.
वाईड लेन्स आहे का?
हा
वाईड लेन्स नाही रात्री.
काय
चल
कसलं भारी वाटतंय.
हा ना पिवड्या, दोन उड्या मार.
माय गॉड.
पिवड्या दोन उड्या मार, दोन उड्या मार की.
चला
वाम्या पुढे जाऊ नको.
क्रिसमसचं झाड छोटस. क्रिसमसचं झाड दिले. क्रिस
हा हा
चलो तुम्हाला बघा कसं होतं करताय ना.
कृष्णा कर केला का?
तरी ब्लॉग सुरू ठेवलाय.
आमचा हा कितवा ट्रॅक आहे तुझा रेवा?
पहिला.
तुझा पिहू, तुझा कितवा आहे?
माझा दुसरा.
तुझा कितवा ट्रॅक आहे?
एवढीला उचलून.
पहिला म्हण. ए ह्याच्या शूटिंगच्या टाइमलाच पुढे जातो तू. इथं घे बरं.
हा
तरी पिवड्याचा पहिला ट्रॅक आहे म्हणा. माझा माझा पहिला ट्रॅक आहे म्हण म्हण.
हा
खाल्ला खाल्ला पायापासून
गोल.
पुढे उड्या मार. जा पुढं कृष्णा, खाल्ला
पहिल्यांदा चढत असेल मी तुला.
जा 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 पुढे जा, खाली पायात.
होय, पहिल्यांदा चढत असेल मी.
हा अरे लय दम लागलाय मला.
एक काम करू,
पिवडीला कचाकच चलतील का? पिवडी संध्याकाळी उठू नये झोपेत ना. बसायचं जेवाय
हो माय गॉड.
आपण जेवण झालं का ना आपलं?
हो
मग काय, मग मी तेच म्हणलो होतो गाडीत जेवाय पाहिजे.
हो क्या नजारा आहे रे
दाजी वरती जायचं
जाऊ तू.
मित्रांनो. पहिलं घेऊ आपण, मग वर जाऊ अजून.
करताना येत होतो मला.
हो डोंगर राहिले अजून तर.
काय
हे काय आहे झाड?
मला तर कटायची, मी काकीसाठी थांबायची. काकीकडे लय वजन.
दीदी
बसा.
चला, सगळे जेवायला बसलेत.
खाली काय असं असा.
शमू दाद्या आणि ओमा दीदी आणि दीदी, काका
आग मी कसं असलंय खाली नाही बसतो.
मांडे घालून बस.
आणि पप्पा आणि पिऊ.
ए जेवायला वाट चल, माझा दम भरलाय ऍक्च्युली. ए अरे मी बोलतोय, तू फिरवते जेव्हा कॅमेरा जी बोलत नाही ते.
ओम बस इथं.
आणि जेवायला वाढ की पूजा. ए थोडं राऊंड मारून बसा ना, राऊंड मारून बसा. इथं बस, इथं बस.
मामा माझ्यापाशी बस.
ए डोंगर दाखव जा, डोंगर दाखव.
अरे ओम बस ना.
कर
बस मग बस.
हम्म.
थोडं हे दे का, पाणी दे का हातात. डोंगराला धग धडकल्यात, डोंगराला ढग धडकलेत. पवनचक्की तेव्हा ढग खतरनाक.
बाबा मगाशी पाहून टाकली.
हा.